नमस्कार, महाराष्ट्र योजना कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की माझी कन्या भाग्यश्री योजना. ही योजना 1 एप्रिल 2016ला सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा हेतू मुलींच्या भविष्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या व्यवस्थापन करणे हा आहे. महिला व बाल विकास विभागातर्फे ही राबवली जाते. दारिद्र्य रेषेखालील असलेल्या कुटुंबामध्ये जन्मणाऱ्या 2 मुलींसाठी या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. तसेच दारिद्र्य रेषेवरील कुटुंबामध्ये जन्म घेणाऱ्या मुलींना सुद्धा या योजनेचा सहाय्य दिले जाणार आहे. 1 ऑगस्ट 2017 पासून वार्षिक उत्पन्न 7.50 लाख रुपये असणाऱ्या सर्वांसाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. ज्या पालकांनी पहिली मुलगी झाल्यानंतर कुटुंब नियोजन केले आहे त्या मुलींच्या नावे 50,000 बँक खात्यात जमा करणार आहे. तसेच 2 मुली झाल्यानंतर कुटुंब नियोजन केल्यास दोन्ही मुलींसाठी प्रत्येकी 50,000 सरकारतर्फे बँक खात्यात जमा केले जाणार आहे. अधिक माहितीसाठी महिला व बाल विकास विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. माझी कन्या भाग्यश्री योजनाला लागणारी कागदपत्रे. वडील कायमचे महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचे आहे. रहिवासी प्रमाणपत्र असावे. मुलगी झाल्यानंतर शस्त्रक्रिया केल्याचा दाखला. 2 मुली झाल्यानंतर शस्त्रक्रिया केल्याचा दाखला. अर्जदाराचे आधार कार्ड, BPL ration card, मिळकत दाखला, मोबाईल नंबर, मुलगी आणि आईचे बँक पासबुक, पासपोर्ट फोटो. असेच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. धन्यवाद.